नमस्कार, Viru Kidz Education channel वरती मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आम्ही श्री संत चोखामेळा जलाशय विदर्भ पाट बंधारे विभाग महाराष्ट्र शासन हे आमच्या अ, टाकरखेड्याजवळ असलेलं धरण आहे आणि या धरणाला आम्ही आज भेट देण्यासाठी आलो आहे. आणि तुम्हाला आता मी धरणाची जी अ, जे गेट आहे आणि त्याच्यातून काही गेट मधून पाणी येत आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सानवी माझ्यासोबत आहे, सानवी दाखव. हे बघा, मी तुम्हाला आता सविस्तर दाखवतोय. धरण खूप मोठं आहे पलीकडे आहे आणि हे त्याचे गेट आहेत. हे आता त्याच्यातून पाणी येत आहे. खडकपूर्णा प्रकल्प हा या नदीवरती बांधण्यात आलेलं हे संत चोखामेळा धरण आहे. अतिशय सुंदर असं धरण आहे. आमच्यासोबत सर्व कुटुंबीय आलेले आहेत. ही सानू आहे आणि ही समृद्धी, ही रेणुका, या आमच्या वहिनी अनुराधाताई आणि माननीय पोलीस आयुक्त कार्यालय येथे अ, पोलीस म्हणून कार्यरत असलेले श्री विनायक गीते हे पण आमच्यासोबत आमचे दादा आलेले आहेत. आणि हा विराज एकदम अ, एकदम खूप सुंदर असा व्ह्यू इथं आम्हाला बघायला मिळतोय. आम्हाला खरं तर पलीकडच्या साईडने जाऊन बघायचं होतं, पाणी खूप लांबपर्यंत आहे, परंतु आम्हाला तिकडे जाण्यास प्रतिबंध केल्यामुळे आम्ही बॅक साईड आलो आहे आणि बॅक साईडने आम्ही हा व्हिडिओ घेत आहे. हा यश आहे. नुकताच दहावी चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन संभाजीनगर येथून त्याने नव्वद प्लस टक्केवारी घेतली आहे आणि आता तो इंजिनिअरिंगची तयारी करतोय. आता हळूहळू आपण समोर जाऊया, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा पूर्ण एरिया, हा खडकपूर्णा जी नदी आहे या नदीवरती बांधण्यात आलेलं हे खूप मोठं बुलढाणा जिल्ह्यातील म्हणा असं हे मोठं धरण आहे. आणि आमच्या देवगडच्या तालुक्यातील तर सर्वात मोठं हे एक जलदूत म्हणून अं, जलवाहिनी आहे आमच्यासाठी. खूप मोठं धरण आहे आणि या धरणाचं पाटाचं पाणी आमच्या शेताला येत असते. बघा किती मोठं, दोन दरवाजे सध्या चालू आहेत. पर्यटक येत असतात इकडे फिरण्यासाठी.
अशा प्रकारे.